ज्येष्ठ पत्रकार कॉम्रेड विजय मांडके सर, दिलावर पहलवान त्यांना घेऊन यावं लागेल वरती स्टेजवरती. हा, ते राजू गोरे यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. त्यानंतर स्वातंत्र्य सैनिक ॲडव्होकेट इस्माईल साहेब मुल्ला यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा पुरस्कार मी ॲडव्होकेट दिलावर मुल्ला साहेब व्यासपीठावरती त्यांनाही विनंती करतो की ॲडव्होकेट चंद्रकांत.
स्वातंत्र्य दिनानिमित्तानं मिसाल वतन से मोहब्बत की हा जो कार्यक्रम घेतला होता, जे शहीद आपल्या देशासाठी शहीद झालेल्या 9 जवानांच्या स्मृतिप्रित्यर्थ, त्यामुळे देशाची एकता टिकावी हा त्याच्या पाठीमागचा भाग आहे, जातीयता वाढू नये हा त्याच्यामधला भाग आहे आणि ह्या अतिशय बारीक पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आपण सगळ्यांनी त्याचं स्वागत करूया आणि असेच प्रोग्राम व्हावेत आणि एकता वाढत जावी हीच इच्छा या कार्यक्रमानिमित्तानं. आणि दुसरी मला अशी सूचना वाटते की एक वंदन उद्यान देशासाठी शहीद झालेल्या लोकांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक वंदन उद्यान प्रत्येक जिल्ह्यात व्हावं आणि प्रत्येक जिल्ह्याला आपल्या देशासाठी शहीद झालेल्या लोकांचा इतिहास हा प्रेरणादायी ठरावा अशी एक इच्छा आहे. धन्यवाद.
यथोचित सन्मान करतो. आज मी या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे कारण की आजचा जो दिवस आहे, ज्या पद्धतीने आपण साजरा करतो त्याच्या मागची संकल्पना काय आहे. आजचा दिवस साजरा करण्याचं ह्याच ठिकाणी कब्रस्तान म्हटलं की तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक येतं की कब्रस्तानमध्ये दफन करण्यासाठी जी असणारी जागा आणि त्याचबरोबर निर्माण होतं मनामध्ये एक भय. परंतु आम्हाला गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्टच्या वतीनं काम करत असताना गेल्या 4 वर्षामध्ये ज्यावेळेस आम्ही काम करू लागलो आणि त्या कामामध्ये जी गती येत गेली, विविध काम करून समाजाच्या हिताचं काम करण्यासाठी जी प्रेरणा मिळाली त्याच्यामागं काय गुपित आहे.
तर जे नवीन ट्रस्ट यामध्ये काम करत आहे, ती काम करताना समाजाच्यासाठी गरजेच्या प्रत्येक प्रकल्प राबवण्यासाठी, प्रत्येक काम करण्यासाठी जी प्रेरणा घेते, ह्याच्या मागचं काय कारण असे आम्ही विचार करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस अभ्यास करत असताना सयाजीराव आमच्या समोर आले की ह्याच गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्टच्या मातीमध्ये ह्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि स्वातंत्र्योत्तर देशामध्ये देश चांगला चालवण्यासाठी लढणारे 9 स्वातंत्र्य सैनिक दफन आहेत. त्यांचीच प्रेरणा आम्हाला ट्रस्टीला मिळत राहिली की आम्ही समाजाच्या हिताचं काहीतरी काम करू शकतो. देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं वातावरण चालू असताना कोणीही उठून कोणत्याही प्रकारची वल्गना करत असताना आणि भारताचे थोर स्वातंत्र्य सेनानी भारतरत्न डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद यांचं जे वक्तव्य आहे, जिस कौम को अपनी तारीख पता नहीं वो कौम अपना हाल और मुस्तकबिल सुधार नहीं सकती. ज्या समाजाला आपला इतिहास माहीत नाही तो समाज आपलं वर्तमान आणि भविष्य सुधारू शकत नाही. याला समोर ठेवून ज्यावेळेस काम करत होतो त्यावेळेस आम्हाला सर्वात प्रथम आमची नैतिक जबाबदारी वाटली की देशामध्ये देशाच्या स्वातंत्र्यासाठी झटणाऱ्या स्वातंत्र्य सेनानीची नावं आपण सोशल मीडियावर पाहत असतो, परंतु सगळ्यात मोठं आपलं कर्तव्य आहे की आपण आपल्या मातीमध्ये दफन असणाऱ्या स्वातंत्र्य सेनानीच्यासाठी आणि देशासाठी झटत असताना झटता झटता शहीद झालेल्या सैनिकांच्यासाठी आणि त्यांचा इतिहास जर लोकांसमोर आणला नाही तर खऱ्या अर्थाने देशप्रेमाची ज्योत आपण आपल्या समाजामध्ये प्रज्वलित करू शकत नाही. त्यामुळे भारतामध्ये आजच्या घडीमध्ये सर्वजण आपण पाहतोच की प्रत्येकजण उठून देशप्रेमाची वल्गना करत असतो, त्याच्यामध्ये तथ्य किती आहे ते तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. जर आपल्या देशामध्ये आजच्या घडीमध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये जर देशप्रेमाची भावना जर आपल्याला प्रज्वलित करायची असेल, देशप्रेम जर त्याला समजायचं असेल तर त्याच्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांच्या पेक्षा चांगलं कोणतंही उदाहरण असणार नाही, हे संयोजकांनी ठरवलं साहेब.